वागळे इस्टेट भागातील CP तलाव परिसरातील कचरा हस्तांतरण केंद्रावर कचरा नेण्यास स्थानिक नागरिकांसह शिवसेना पक्षाने विरोध केल्यानंतर ठाणे महापालिकेने शहरातील कचरा भिवंडी येथील आतकोली भागातील कचराभूमीवर नेण्यास सुरुवात केली. मात्र ठाणे ते आतकोली अंतर 37 किलोमीटर इतकं असल्यामुळे शहरातील घंटागाड्यांचं वेळापत्रक कोलमडलं असून शहरामध्ये घंटागाड्यांच्या फेऱ्या कमी झाल्यामुळे गृहसंकुलांच्या बाहेर तसंच अनेक ठिकाणी रस्त्यावर कचरा साठल्याचं चित्र दिसून येत आहे. दरम्यान शहरातील कचरा उचलण्यासाठी 20हून अधिक वाहनं भाड्याने घेण्यात आली असून येत्या 2 दिवसात परिस्थिती पूर्ववत होईल असा विश्वास महापालिकेने केला आहे. दर दिवशी ठाणे शहरात 1000 मेट्रिक टनच्या आसपास कचरा निर्मिती होते. त्यात 60% ओला तर 40% सुका कचरा असतो. ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.